सर्वांना मैत्रीपूर्ण jaybhim. ह्या पृथ्वीवर अनेक प्रज्ञा पुरुष जन्माला आले, परंतु त्यांच्यात buddha अतुलनीय आहे. त्यांची विशेषता अशी आहे की त्यांनी ह्या सव्वीस शतकापूर्वी शोधलेला धम्म ह्या शतकातही लागू होणार आहे व पुढील अनेक शतकानंतरही त्याचे महत्त्व कमी होईल असे वाटत नाही. बुद्धाची गोष्टच अशी आहे की अशी वाटते की त्यांनी आत्ता आत्ताच ते बोलून गेले. धम्मपद जसा त्यांच्या धम्माचे विश्लेषण करणारा ग्रंथ आहे, तसेच जातक अट्ठकथा सुद्धा धम्माचे उत्तम विश्लेषण करते. त्यांचा एक एक शब्द जाणून समजण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या गोष्टी डोळे बंद करून स्वीकार करण्याच्या नाही, तर त्यावर चिंतन मनन करण्याच्या गोष्टी आहेत. मागच्या एपिसोडमध्ये आपण जातक कथा नंबर एक अपर्णक जातक पाहिली. त्यात असे सांगितले की अविचारी लोक आपल्याच नाशाला कारणीभूत होतात आणि विवेकी लोक, विचारी लोक, प्रज्ञावान लोक कठीण परिस्थितीवर मात करून आनंद आणि सुख प्राप्त करतात. जातक कथा पाचशे सत्तेचाळीस आहे. त्यातील काही निवडक कथा आपण इथे घेणार आहोत. आज त्यातील आपण गाथा नंबर तीन सेरिव वाणिज्य जातक ही पाहणार आहोत. त्यावर आपण चिंतन मनन करून ठरवा की हे जातक आपणास काय शिकवते. श्रावस्ती येथील जेतवनात विहरत असताना भगवंतांनी ही धम्मकथा ऐकवली. एक भिक्खू ज्याने मार्ग आणि फल देणाऱ्या उत्तम शासनाची प्रवर्ज्या घेतली, मात्र काही दिवसातच त्याने त्यासाठी आवश्यक असलेली साधना साधना सोडून अवसान गळालेल्या स्थितीत तो परत आला व पुढील प्रयत्न सोडून दिले.
काही भिक्खूंनी त्याची ही दुर्दशा पाहून त्याला तथागतासमोर उभे केले. त्याला पाहता क्षणी शास्तांना सेरीव वाण्याची आठवण झाली, ज्याने लाख मोलाचं सोन्याचे भांड हातोहात गमावलं व नंतर जीवनभर शोक आणि पश्चातापात बुडून राहिला. तर उपस्थित भिक्षूंना जिज्ञासा निर्माण झाली की शेरीव वाण्याने कसे काय लाख मोलाचे सोन्याचे भांड गमावून बसला, हे जाणून घेण्याची. किंवा त्या भिक्खूंनी शास्त्रांना विनंती केली की भगवान, आम्हाला ही अज्ञात असलेली ही गोष्ट सांगण्याची कृपा करा, आम्हाला काहीतरी सांगा. तथागत सांगू लागले, आजपासून पाच कल्पापूर्वी सेरीव राष्ट्रात बोधिसत्व एका वाण्याच्या घरात जन्माला. एकदा सेरीव नावाच्या एका दुसऱ्याच वाण्याबरोबर बोधिसत्व माल घेऊन तो विकण्यासाठी दूरच्या प्रवासाला निघाला. नीलवाहिनी नामक नदी पार करून ते दोघेही अंधपूर नामक नगरात शिरले. त्या नगरातील रस्ते व्यापारासाठी दोघांनीही वाटून घेतले. एकानं ठरवलं तर तू ह्या दिशेकडे जा आणि दुसऱ्यांनी दुसऱ्या दिशेकडे जाण्याचं ठरवलं. त्या गावात एकेकाळी अतिशय संपन्न असलेले पण आता निर्धन असलेले एक कुळ राहत होते, एक कुटुंब होते. त्या कुळातील बरेचसे सदस्य आणि धनही नष्ट झालेले होते. त्या कुटुंबात आता एकच मुलगी आपल्या आईबरोबर उरली होती. दोघीही दुसऱ्यांची मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करीत होते. त्यांच्या घरात एका महाश्रेष्ठीने वापरलेली एक सुवर्ण थाळी तेवढी उरली होती. बाकी सर्व मोडून विकून केव्हाच संपलेले होते. सुवर्ण थाळी बरीच वर्षे वापरात नसल्याने, तिच्यावर मळाचे अनेक थर बसल्याने ती सोन्याची आहे असे कोणालाच वाटत नव्हते. ती मुलगी आणि तिची आई ह्या दोघींना सुद्धा ती थाळी सोन्याची असेल असे कधीच वाटले नाही. कारण ते पूर्वीच्या लोकांनी, म्हणजे ते घर श्रेष्ठीचे घर होते, श्रीमंताचे घर होते, त्याच्यामुळं ती थाळी त्याची एकच उरली होती आणि बाकी सगळे विकून फस्त झालेलं होतं सगळं सामान. पण आता त्यांनाही माहीत नाही की ही सोन्याची थाळी असेल. त्याच वेळी तो लोभी वाणी मनी घ्या मनी असे ओरडत त्या दोघींच्या घराजवळ आला. त्या मुलीने त्याला पाहून त्याच्याकडून काहीतरी वस्तू घेण्यासाठी आईला विनंती केली. मुलगी म्हणाली, आई, माझ्यासाठी एक मण्याची माळ घेऊन दे. आई म्हणाली, बेटी, आपण असे दरिद्री, काय देऊन मी माळ विकत घेऊ? यावर ती मुलगी म्हणाली, आई, आपल्याकडे एक थाळी आहे जी आपल्या काहीच कामाची नाही, ती त्या वाण्यास देऊ आणि मण्याची माळ घेऊ. तेव्हा त्या दोघींनीही त्या व्यापाऱ्याला बोलवले, आसनावर बसायला सांगितले आणि थाळी देऊन म्हटले, अरे, ही थाळी घेऊन ह्या मुलीसाठी मण्याची माळ द्या. त्या व्यापाऱ्याने थाळी हातात घेतली. दाबणीने थाळीवर एक ओरखडा काढला. त्याबरोबरच ती थाळी सोन्याची आहे हे त्याच्या लक्षात आले. मात्र तोंड वाकडे करून तो त्यांना म्हणाला, याची काय किंमत द्यायची? कोणी अर्धी कवडी सुद्धा याची किंमत देणार नाही. असे म्हणून ती थाळी त्याने जमिनीवर फेकली व आसन सोडून निघून गेला. एक व्यापारी एका गल्लीतून निघून दुसऱ्या गल्लीत गेल्यानंतर दुसरा व्यापारी त्याच गल्लीत प्रवेश करीत असे. पहिला व्यापारी त्या गल्लीतून बाहेर पडल्यानंतर दुसरा बोधिसत्व व्यापारी त्या गल्लीत शिरला आणि मनी घ्या मनी असे ओरडत त्याच दरवाजाजवळ आला. तेव्हा त्या मुलीने आईला म्हटले, आई, तो पहिला व्यापारी जरा कठोर भाषी होता, परंतु आता आलेला हा दुसरा व्यापारी जरा मृदुभाषी दिसतो, हा नक्कीच आपली थाळी घेऊन मनी देईल. यावर आई म्हणाली, मुली, पहिला व्यापारी ह्या थाळीला कवडी मोल समजून जमिनीवर आपटून गेला, तर हा दुसरा व्यापारी सुद्धा तसाच वागला तर आपल्याला मण्याची माळ कशी मिळेल? यावर मुलगी म्हणाली, आई, हा व्यापारी सौम्य दिसतो, तो थाळी घेऊन नक्कीच मोत्याची माळ आपल्याला देईल. यावर आई म्हणाली, ठीक आहे, बोलव त्याला. त्या दुसऱ्या व्यापाऱ्याला मुलीने बोलावले व आसन ग्रहण करण्यास सांगितले आणि थाळी पुढे करून आई म्हणाली, ह्या थाळीच्या बदल्यात आम्हाला मोत्याची माळ हवी.
ती थाळी सोन्याची आहे हे जाणून तो व्यापारी म्हणाला, अम्मा, ही थाळी लाख मोलाची आहे. तेवढ्या मोलाची एकही वस्तू माझ्याकडे देण्यासाठी उपलब्ध नाही. माझ्याकडे असलेली सर्व सोन्याची नाणी व मालाचीही किंमत त्या थाळीच्या मोलाची भरपाई करू शकत नाही. अरे, पहिला आलेला व्यापारी ही थाळी कवडी मोलाची नाही असे सांगून जमिनीवर आपटून निघून गेला. आणि आता ही थाळी तुझ्या पुण्यानंच सोन्याची झाली असेल तर आम्ही ही थाळी तुला देतो. ह्या बदल्यात तू आम्हाला काहीतरी दे आणि ही थाळी घेऊन जा. बोधिसत्व व्यापाऱ्याच्या हातात त्यावेळी असलेले पाचशे कार्शापण आणि तो सर्व माल त्याने त्या मायलेकींना दिला आणि स्वतःसाठी फक्त धंद्यासाठी तराजू, थैली आणि आठ कार्शापण ठेवण्याची त्याने परवानगी मागितली आणि थाळी घेऊन तत्परतेने नदीच्या किनारी पोहोचला. त्याने आठ कार्शापण नावाड्याला दिली, म्हणजे त्या भाड्यापुरतच त्याने ते पैसे घेतले होते. ते आठ कार्शापण नावाड्याला दिले आणि नावेवर बसून नदी पार करू लागला. थोड्याच वेळानं तो लोभी शेरीवाणी फिरून त्या मायलेकीकडे आला. तो म्हणाला, द्या ती थाळी, तुम्हाला त्या बदल्यात काहीतरी देतो. त्याबरोबर ती आई त्याला म्हणाली, वा रे वा, तू तर लाख मोलाच्या त्या थाळीची किंमत कवडी इतकीही नाही असे मगाशी म्हणालास, पण आताच एक सज्जन व्यापारी आला, त्याने आम्हाला एक हजार सोन्याची नाणी देऊन ती थाळी घेऊन गेला. हे ऐकून मी मी लाख मोलाची सुवर्ण थाळी गमावून बसलो, त्यामुळे माझी फार मोठी हानी झालेली आहे असा विचार करून तो अत्यंत शोकाकुल झाला. चित्त स्थिर ठेवू न शकल्याने तो वेडापिसा झाला. त्याने आपल्याजवळ असलेले सर्व कार्शापण आणि विक्रीचे सामान त्या मायलेकीच्या दारात फेकून जे काही अंगावर वस्त्र होते ते पण फेकून दिले व बोधिसत्वाचा पाठलाग करण्यासाठी नदीकडे धावत सुटला. नदी किनारी पोहोचताच बोधिसत्व नावेवर बसून नदी पार करताना त्याने पाहिले. तो ओरडून नाव्या नावाड्याला म्हणाला, नाविक नाविक, नाव परत फिरव, नाव परत फिरव. परंतु बोधिसत्वाने नाव परत न्यायची नाही असे त्या नाविकाला सांगितल्याने नावाड्यानेच शेरीवाचे म्हणणे ऐकले नाही. त्यावेळी शेरीवाचा शोक व संताप अनावर झाला.
त्याचे हृदय गरम झाले, हृदयाचे ठोके वाढले, श्वासाची गती तीव्र झाली, तोंडातून रक्त बाहेर पडले. त्याचे हृदय जलविहीन विहिरीत उरलेल्या चिखला समान फाटले. अशा प्रकारे बोधिसत्वाच्या प्रती वैरभाव मनात ठेवून तो त्याच क्षणी मरून पडला. सम्यक संबुद्धांनी ही धम्मकथा सांगून पुढील गाथा म्हटली. इधचेहीनं विराधेसी सद्धम्मस्स नियामतम चिरंत्वं अनुतपेस्ससी शेरिवायं वानिजोती. सद्धम्म पालन जर तू न करी होई दुःख प्राप्ती त्या शेरीव वाण्यापरी. म्हणजे ज्याचा अर्थ आहे की जर तू सद्धम्माच्या नियमांचे पालन केले नाही तर तू शेरिया शेरीव व्यापाऱ्याप्रमाणेच दुःखास प्राप्त होईल. बघा, त्याला माहिती असूनही तो स्पष्ट बोलला नाही, प्रामाणिकपणे बोलला नाही की ही थाळी सोन्याची आहे. आणि जो प्रामाणिक सेरीव वाणी होता त्यानं ते जाणलं आणि प्रामाणिकपणे त्या मुलीला आणि तिच्या आईला सांगितलं की ही लाख मोलाची थाळी आहे, याची किंमत मी कितीही वस्तू विकल्या तरी मी पुरी करू शकत नाही. तरी पण त्या दोघींनी त्याला ती थाळी दिली आणि तो आनंदाने निघून गेला. आणि हा लोभी जो सेरीव होता त्याला पश्चातापाची पाळी आली, कारण त्याने बार्गेनिंग करण्याचा प्रयत्न केला. चांगली वस्तू घेण्यासाठी सुद्धा तो बार्गेनिंग करीत बसला. तसंच आहे बंधूंनो, बुद्धाचा धम्म आपल्यासमोर हा सोन्याच्या थाळीप्रमाणे आहे, परंतु आपण त्याचं आचरण करून जो लाभ घ्यायचा तो घेत नाही. ही किती दुःखाची गोष्ट आहे. आणि ते आपल्या समोर हा बुद्धाचा सद्धम्म असून कदाचित काही काळात हा सद्धम्म पण नसतो, परंतु आपल्या सुदैवानं हा सद्धम्म उपलब्ध आहे. त्याची चव प्रत्येकानं आखल्यास, त्याची चव आपण अनुभवल्यास खरोखर आपलाही उद्धार होऊ शकतो, आपल्यालाही निब्बाण प्राप्त होऊ शकते, श्रोतापत्ती फल प्राप्त होऊ शकते आणि आपण निब्बाणाच्या मार्गाकडे अग्रेसर होऊ शकतो. तर त्याचा अर्थ ह्या गाथेचा असा आहे की जर सद्धम्माच्या नियमाचे पालन केले नाही तर तू त्या शेरी व्यापाऱ्याप्रमाणे दुःखास प्राप्त हो होशील असे भगवंतांनी त्या भिक्खूला सांगितले. जो भिक्खू धम्माचे पालन न करता, साधना साधनेत रत न होता जो परत वापस आला आणि जेव्हा हे भिक्खूंना आढळले तेव्हा भिक्खूंनी तक्रार केली, त्या भिक्खूची त्या भिक्खूची तक्रार केली भगवंताकडे. तेव्हा भगवंतांनी ही गाथा म्हटली. याचं थोडं स्पष्टीकरण करूया. स्रोतापत्ती मार्ग व फल हा सद्धम्माचा नियम आहे. जर तो प्राप्त करण्याचे प्रयत्न शिथिल केले तर चिरकालपर्यंत पश्चाताप करीत, रुदन करीत, संतप्त होऊन नाना प्रकारच्या दुःखांना सामोरे जावे लागेल. ज्याप्रमाणे पूर्वीच्या काळी शेरीवा नामक व्यापाऱ्याने लाख मूल्याची सुवर्ण थाळी प्राप्त करण्याची संधी गमावून पश्चाताप करीत बसला व प्राण गमावून बसला, त्याप्रमाणे हे भिक्खू ह्या धम्मात उपलब्ध असलेली श्रोतापत्ती फल प्राप्तीची सुवर्ण थाळी गमावून मार्गातून च्युत होऊन तू प्रयत्न शिथिल केल्याने चिरकालपर्यंत तू अनुताप प्राप्त करशील. परंतु तू जर तुझे प्रयत्न चालूच ठेवले तर ज्याप्रमाणे बुद्धिमान व्यापाऱ्याने सोन्याची थाळी प्राप्त केली त्याचप्रमाणे तू सुद्धा माझ्या शासनात राहून नऊ लोकोत्तर धर्मांना प्राप्त करशील. अशा प्रकारे शास्त्राने अर्हत्व प्राप्तीला सर्वोच्च स्थान देऊन हा धम्मोपदेश करून चारही आर्य सत्यांची व्याख्या केली. ती व्याख्या समाप्त होताच तो अवसान गळालेला भिक्खू अर्हत्वाच्या सर्वोत्तम फलात फलात स्थित झाला. बुद्धांनी दोन्ही कथा ऐकवून तुलना करून जातकाचा सारांश स्पष्ट केला. त्या समयी मूर्ख व्यापारी हा देवदत्त होता आणि बुद्धिमान व्यापारी मी स्वतः होतो असे सांगून उपदेशाचा समारोप केला. तर बंधूंनो, अशा तऱ्हेने आपण ह्या सद्धमाची पारख करून तो अंगीकारला पाहिजे, बाकी इतर गोष्टी सोडून दिल्या पाहिजे आणि ह्या सद्धमात राहून आपल्या जीवनाचा उद्धार केला पाहिजे. हेच भगवंतांना हेच भगवंतांना इथे सांगायचे आहे. जर आपण ह्या Dhammasurya D L K चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि आम्हाला थोडे उत्तेजन द्या, जेणेकरून आम्ही आपणासाठी पुढील अनेक जातक कथांचे इथे विवरण करू, जातक कथा आपणास सांगू, समजावून सांगू. तसेच धम्मपदातील जा धम्मपदातील कथासुद्धा आणि गाथासुद्धा इथं सांगण्यात येतील. हा धम्म प्रचार आणि प्रसारासाठी आपले सहकार्य अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद. जय हिंद.
म्हणून अनेक गाथा आणि कथा धम्मपदातील आपण सादर करणार आहोत. उत्कृष्ट असा उपदेश भगवंतांनी धम्मपदात दिलेला आहे. आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला ही प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही अजून काही व्हिडिओ आपल्यासाठी अवश्य सादर करू. तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्या तर अवश्य द्या. धन्यवाद. जय भीम.